नमस्कार माझ्या बालमित्रांनो, चला आज आपण बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील पाठ क्रमांक 7 राधाचे कुटुंब पाहूया. तुम्ही ऐकायचं आणि उत्तर द्यायची. हे आहे राधाचे कुटुंब. राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात. राधाचे कुटुंब परसबागेत वेगवेगळी कामे करतात. राधा त्यांना कामात मदत करते. राधाच्या कुटुंबातील सर्वजण सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात. सहलीमध्ये मज्जा करतात. किती छान आहे ना राधाचं कुटुंब, खूप छान आहे. आता तुम्हाला उत्तर पण द्यायची आहेत. सांगा, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहे? विचार करा. पहा या चित्रात राधाच्या कुटुंबात आजी, आजोबा, आई, वडील, काका, काकी, चुलत भाऊ, चुलत बहीण, राधा आणि तिचा भाऊ पण आहे. राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी कोठे जाते? बघा या चित्रात राधाचे कुटुंब सुट्टीच्या दिवशी सहलीला जाते. पुढे सांगा, राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता? विचार करा आणि तुमच्या टीचरांना सांगा. तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता बरं? विचार करा आणि टीचरांना सांगा. तुम्ही राधाच्या कुटुंबाप्रमाणे सुट्टी दिवशी कुठे फिरायला जाता? विचार करायचा आणि उत्तर द्यायचं. खूप अभ्यास करायचा आणि खूप हुशार व्हायचं. धन्यवाद.